पुणे जिल्हा क्रीडा परिषद पुणे आणि शिरूर तालुका क्रीडा संघटना आयोजन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल क्रीडा स्पर्धा तळेगाव ढमढेरे येथील स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत उत्साहात संपन्न झालाय. संस्थेचे मानद सचिव अरविंद दादा ढमढेरे टेक संस्थेचे मानद सचिव अरविंददादा ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली मशाल पेटवून आणि शपथ घेऊन क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खेळ कसा महत्त्वाचा आहे हे आपल्या मनोगतातून विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनी यावेळेस व्यक्त केलं. दुसऱ्या दिवशीचे समारोपाच्या स्पर्धांचे उद्घाटन शिक्रापूर येथील आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुप्रिया गावडे आणि तळेगाव ढमढेरे या गावचे ग्रामविकास अधिकारी राजेंद्र सात्रस यांच्या हस्ते करण्यात आलं. तालुक्यातील विविध शाळांमधील जवळपास 97 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. विकी हरगुडे, विक्रम बदे, सचिन राऊत, प्रथमेश मोरे, जयदीप जठार, विशाल कदम, प्रशांत पोळ, नवनाथ पवार यांनी स्पर्धेचे पंच म्हणून काम पाहिले. या स्पर्धेचा अंतिम निकाल: 14 वर्ष वयोगट मुलं, प्रथम क्रमांक पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी, द्वितीय क्रमांक पलांडे आश्रमशाळा मुखई, तृतीय क्रमांक स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे. 17 वर्षीय मुले, प्रथम क्रमांक स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे, द्वितीय क्रमांक पलांडे माध्यमिक आश्रमशाळा मुखई, तृतीय क्रमांक न्यू इंग्लिश स्कूल भांबर्डे. 19 वर्ष मुले, प्रथम क्रमांक स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर उच्च माध्यमिक प्रशाला तळेगाव ढमढेरे, द्वितीय क्रमांक समाजभूषण संभाजीराव भुजबळ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाला तळेगाव ढमढेरे, तृतीय क्रमांक पलांडे आश्रमशाळा मुखई. 14 वर्षीय मुले, प्रथम क्रमांक पांडुरंग विद्यामंदिर विठ्ठलवाडी, द्वितीय क्रमांक न्यू इंग्लिश स्कूल भांबर्डे, तृतीय क्रमांक श्री गुरुदत्त विद्यालय पिंपरखेड. 17 वर्षीय मुली, प्रथम क्रमांक स्वातंत्र्यसेनी रायकुमार बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे, द्वितीय क्रमांक पलांडे आश्रमशाळा मुखई, तृतीय क्रमांक श्री गुरुदत्त विद्यालय पिंपरखेड. 19 वर्षीय मुली, प्रथम क्रमांक पलांडे माध्यमिक आश्रमशाळा मुखई, द्वितीय क्रमांक स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशाला तळेगाव ढमढेरे, तृतीय क्रमांक समाजभूषण संभाजी भुजबळ उच्च माध्यमिक प्रशाला तळेगाव ढमढेरे. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून पायल गवारे, वेदांत गवारे हे दोघे चमकले, तर उत्कृष्ट पंच म्हणून प्रशांत पोळ आणि विशाल कदम यांची निवड करण्यात आली. उत्कृष्ट संघ म्हणून स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशाला 17 वर्षीय मुलं या संघाची निवड करण्यात आली. तळेगाव ढमढेरेचे युवा उद्योजक मंदार पवार यांच्या सौजन्यानं प्रत्येक संघासाठी ट्रॉफीचं नियोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी धनंजय ढमढेरे यांच्या सौजन्यानं स्पोर्ट्स कॅपचे वाटप देखील प्रत्येक संघातील खेळाडूला करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.